गणपती बाप्पा मोरया.
खोटा व्हिडिओ आहे. म्हणजे मला खरंच वाटत नाही माझी मुलं लहान असताना कार्टून नेटवर्कमध्ये असल्या गोष्टी.
माझी होती संकष्टी चतुर्थी, त्यासाठी मी मोदक बनवले. रात्री मी देवाची पूजा व देव्हाऱ्यावरची गणपतीची पूजा केली. मोदकासाठी सासूबाईंनी मला मदत केली. ओल्या नारळाचे आज मी मोदक बनवले होते, कणकेचे मोदक. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेतले. एकवीस मोदक माझ्यासाठी व बाकीच्यांसाठी सहा सात मोदक एक्स्ट्रा बनवले होते.
त्या मोदकांचा घे.
अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेतले व ते वाफालण्यासाठी ठेवले. नंतर मी पूजेची तयारी केली, कारण की चंद्रोदय आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी होता, म्हणून मी पूजेची तयारी केली. अगोदर घरातल्या गणपती बाप्पाची पूजा केली, त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवला व दिवा व अगरबत्ती हे ओवाळून घेतले. छानपैकी गणपती बाप्पांची पूजा केली. नंतर मी नऊ वाजून पाच मिनिटांनी चंद्राची पूजा केली. अशा प्रकारे पूजा करून घेतली. चंद्र उगवल्यानंतर मी पूजा केली व नंतरच उपवास सोडते, तोही मोदकावरती सोडते. खूप वारं होते म्हणून दिवा विजत होता सारखा. चंद्राची व तुळशीची पूजा करून घेऊन तिथे एक नै मोदकाचा नैवेद्य ठेवला व सर्व पूजा करून घेतली.
गणपती बाप्पांची व तुळशीची पूजा झाल्यानंतर मी माझा उपवास सोडण्यासाठी बसले. अशा प्रकारे मी चतुर्थी सोडली. खूप छान वाटते चतुर्थी धरल्यानंतर.